नमस्कार, मी शुभांगी, शोभाज किचन अँड मोरमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण खूप साऱ्या लेयरची sonpapdi कशी बनवायची ते दाखवणार आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट सहित सांगणार आहे, म्हणजे तुम्ही पहिल्याच प्रयत्नात बनवू शकता. व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पण घरच्या घरी हलवाई स्टाईल sonpapdi बनवू शकता. sonpapdi बनवायला खूप सोपी आहे, पण थोडीशी मेहनत घ्यावी लागते. तीन ते चार वेळा ट्राय केल्यानंतरच मी तुम्हाला ही sonpapdi अगदी परफेक्ट कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी गॅसवर कढाई गरम करायला ठेवली आहे. त्यात घालूया दोन चमचे साजूक तूप. तूप छान गरम झाले की घालूया एक कप मैदा, सोबतच अर्धा कप बेसन पीठ. मेजर कप नाहीत काहीच हरकत नाही, तुम्ही घरातले कुठलीही एखादी वाटी घेऊ शकता, पण सर्व मापं त्या एकाच वाटीने घ्यायचे आहेत, म्हणजे तुमची sonpapdi अगदी परफेक्ट तयार होईल. एकदम कमी फ्लेमवर आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचे आहे. पीठ इतपत भाजायचं की त्याचा सुगंध सर्व घरभर पसरला पाहिजे. तुम्हाला जर पीठ खूपच कोरडे वाटले तर यात तुम्ही थोडेसे तूप ॲड करू शकता. sonpapdi खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, पण आज मी जी पद्धत दाखवणार आहे ती एकदम परफेक्ट आहे. घरात कुणी नसेल तर एकटे पण बनवू शकता. यात फ्लेवरसाठी आपण विलायची पावडर घालणार आहोत. मी खूप मेहनत घेतली आहे ही sonpapdi परफेक्ट बनवण्यासाठी. तीन ते चार वेळा ट्राय केली, कुठे चुकत आहे ते पाहिलं. पहिल्यांदा खराब झाली, पण जसजशी शिकत गेले तसतसे नवीन टिप ट्रिक्स वापरल्या तेव्हा कुठे एकदम परफेक्ट तयार झाली आहे. त्यानंतरच तुमच्यासोबत शेअर करत आहे. दहा मिनिटे हे पीठ छान भाजून घेतले आहे. कलर पण बघा याचा चेंज झाला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि हे पीठ थंड करून घेणार आहोत. आता बनवूया याच्यासाठी पाक. मी इथे घेतला आहे चहा बनवतो तो पॅन. त्यात घालूया दीड कप साखर, त्यात घालूया अर्धा कप पाणी. इथे आपल्याला आपण जेवढे पीठ घेतले आहे तेवढ्याच प्रमाणात साखर घ्यायची आहे. मिक्स करूया. यात घालूया दीड टीस्पून लिंबाचा रस. रस घातल्यामुळे चाचणी आपली क्रिस्टलाइज होणार नाही, म्हणजे त्याचं परत साखर तयार होणार नाही. हलवाई लिंबाच्या रसाऐवजी ग्लुकोज लिक्विड वापरतात. पाक आपला उकळायला लागलेला आहे. मी तुम्हाला तो परफेक्ट तयार झाला आहे की नाही तो कसा बघायचा ते दाखवते. वाटीत थंड पाणी घेतले आहे, त्यात घालूया थोडासा पाक. बघा, पाण्यात टाकताच पाक पसरला आहे. हाताने गोळी करायचा प्रयत्न केला पण नाही होत, म्हणजे आपला हा पाक आणखी तयार झाला नाही. आणखी उकळून घेऊ. तोपर्यंत आपण भाजलेले पीठ चाळून घेऊया, म्हणजे पीठ आपले एकसारखे हलके होईल. यातील सर्व गाठी मोडून घेऊ. इथे बघा, पाक पण आपला तयार झाला आहे, रंग पण चेंज झाला आहे. पहिल्यासारखेच वाटीत पाणी घेऊन थोडासा पाण्यात पाक टाकूया. बघा, पाक जास्त स्प्रेड पण झाला नाही आणि लगेचच त्याची गोळी पण बनली आहे. इथे गॅस बंद करूया. पाकाचा कलर पहा, ब्राऊन झाला आहे. आता आपण हा नॉनस्टिक पॅनमध्ये ओतूया. नॉनस्टिकच का, तर पाक नॉनस्टिक पॅनला चिटकत नाही. पॅन नसेल तर ताटाला चांगले तूप लावून त्यात ओता, पण तूप चांगले लावायचे आहे म्हणजे पाक आपला चिटकत नाही. एक मिनिटभर थंड करून घ्यायचे. असे चमच्याच्या साहाय्याने एकत्र करत राहायचे. पाक खूप गरम असतो म्हणून जरा काळजीने करायचे, नाहीतर चटका बसतो. पाक बघा कसा एकत्र होत आहे, पाक घट्ट होत आहे. बघा, कुठे पॅनला चिटकत नाही. सर्व एकत्र करून घेऊ. व्हिडिओ थोडा मोठा होत आहे पण मी पूर्ण स्टेप दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला करायला सोपे जाईल. हात लावू शकतो इतपत थंड झाला आहे. गोळा पण झाला आहे पाकाचा. आता हाताला थोडेसे तूप लावून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे स्ट्रेच करायचं, एकत्र करायचं. असं आपल्याला पस्तीस ते चाळीस वेळा करायचे आहे. बघा, पाकाचा रंग पण असं केल्याने चेंज होत आहे. मी इथे तूप लावलेलं ताट घेतले आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गोल करून स्ट्रेच करायचं, फोल्ड करून आट तयार करायचा, पुन्हा स्ट्रेच करायचे, सेम स्टेप फॉलो करायची. असा हा गोल ताटात ठेवून चाळून घेतलेले पीठ थोडे थोडे घालायचे, सगळीकडे लावून घ्यायचे. पुन्हा तीच पद्धत वापरायची, व्हिडिओ दाखवत आहे तसे थोडे थोडे पीठ टाकायचे, सेम पद्धतीने करत राहायचे. एखाद्या जागेवर जाड झाले तर तिथे स्ट्रेच करायचे आणि हे करताना एकदम हलक्या हाताने करायचे आहे. पीठ टाकायला मध्ये मध्ये नवरोबा मदत करत आहेत.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी जेव्हा रेसिपी अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन येईल. माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर पण करा. बघा काय सुंदर लेयर आपल्या ह्या सोनपापडीला पडलेले आहेत. नंतर नंतर जरा जास्तच मेहनत घ्यावी लागते. पीठ आपले जसजसे थंड होते तसतसे ओढायला मेहनत लागते, पण जोपर्यंत सोनपापडीला हजारो लेयर येत नाही तोपर्यंत करत राहायचे. मला सर्व पीठ लागले. जोपर्यंत पीठ ॲब्झॉर्ब होत आहे तोपर्यंत पीठ टाकत राहायचे. बघा किती लेयर पडल्या आहेत. एकदम लच्छेदार आपली sonpapadi तयार झाली आहे. एक्स्ट्राचे पीठ काढून घ्यायचे. आता एका वाटीत थोडेसे बदाम पिस्त्याचे काप घालून सोनपापडीचे लेयर घालायचे. हलक्या हाताने प्रेस करून काढून घ्यायचे. बघा बिना मशीनचा वापर करता खूप साऱ्या लेयरची sonpapadi आपली रेडी झाली आहे. वाव, बघा काय भारी दिसत आहे, किती सुंदर तयार झाली आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जशी दाखवली ती सेम पद्धत वापरा, म्हणजे पहिल्याच प्रयत्नात तुमची sonpapadi परफेक्ट होईल. याच पद्धतीने आपण सर्व मिश्रणाच्या sonpapadi तयार करून घेणार आहोत. आणि ही sonpapadi आपल्याला अशीच बाहेर ठेवायची नाही. sonpapadi प्लास्टिकमध्ये रॅप करून ठेवायची आहे, म्हणजे ती चिकट होत नाही आणि ती एकदम मऊ तोंडात टाकताच विरघळते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला आकार देऊ शकता.
एवढ्या पिठात माझ्या दहा sonpapdi तयार झालेल्या आहेत. खूपच भारी दिसत आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.